नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. उद्या पंचवीस जानेवारी रोजी maharashtra चे सार्वजनिक बांधकाम मंत्री व लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे अभयसिंह राजे भोसले यांचं आगमन होत आहे. दैनिक Marathwada Neta व Marathwada Neta यूट्यूबच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. एका बदलत्या राजकीय परिस्थितीमध्ये एकावन्न वर्षाचे मंत्री लातूर जिल्ह्यात पालकमंत्री म्हणून श्रीमंत महाराजे यांना पहिल्यांदाच हा बहुमान लातूरचा मिळालेला आहे. लातूरकरांचं भाग्य आहे आणि योगायोगानं सार्वजनिक बांधकाम विभागचे ते मंत्री आहेत. लातूर जिल्ह्यातील रस्त्याचा बॅकलॉग त्यांच्या काळात भरून निघावा. लातूर ग्रामीण असेल किंवा अहमदपूर, उदगीर, नंतर निलंगा, औसा, पण याचबरोबर आम्हाला आपण राजे आहात, आपण महाराजांचे सुपुत्र महाराज आहात म्हणून आम्हाला सांगावंसं वाटतं, लातूर जिल्ह्यात आपण चौथ्यांदा आमदार, पाचव्यांदा आमदार झालेले आहात. आपल्याला गेस्ट हाऊसचे लेटरपॅडवाले, व्हिजिटिंग कार्डवाले, हौसे नवसे कार्यकर्ते, नेते सुपरिचित आहात. आणि अशा एका परिस्थितीत लातूर जिल्ह्याच्या राजकारणाचा विचार करत असताना या ठिकाणी लोकशाहीची पाळंमुळं अधिकात अधिक खोल गेली पाहिजेत. सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ता मिळ मिळवणाऱ्या लोकांपासून लोकशाहीचं रक्षण होणं गरजेचं आहे. कारण लातूर जिल्ह्याचा कोणताही आमदार आपल्यावर रुबाब करू शकत नाही. आम्ही अभयसिंहजी राजे यांना बऱ्याच वेळा विविध विकास कामाच्या माध्यमातून भेटण्याचा, त्यांना ऐकण्याचा योग आला. अत्यंत संयमी, त्यावेळेस वन वे विलासरावजी देशमुख, शिवराज पाटील चाकूरकर, शिवाजीराव निलंगेकर यांचं अधिराज्य होतं. आता बदललंय. आता जिसकी लाठी उसकी भैंस किंवा काही जण आवळा देऊन भोपळा काढणाऱ्या प्रवृत्ती आहेत. म्हणून आम्हाला सांगावंसं वाटतं की जी माणसं खऱ्या अर्थानं पक्षाशी निष्ठावान आहेत, पक्षाशी प्रामाणिक आहेत, जी माणसं देश, देव आणि धर्म याच्यासाठी इमाने इतबारे काम करणार आहेत, कुठंतरी एखाद्या मंत्र्याला भेटायचं आणि आपला रुबाब वाढवायचा ही प्रवृत्ती राजकारणातील बऱ्याच नेत्याच्या बाबतीत दिवसेंदिवस पाहायला मिळत आहे. आणि अशा एका परिस्थितीत आपण राजे आहात. लातूर जिल्ह्यातील, लातूर शहरातील एका बाजूला भाजप ही बलशाली झाली पाहिजे, गटातटापासून मुक्त झाली पाहिजे. समोर बोलघेवडे लोक जी समोर समोर पुढं पुढं करतात त्यापासूनही लातूरच्या भाजपला वाचवायची नितांत गरज आहे. कोणतरी कुणाच्या तरी जवळचा म्हणून काय काही लोक मंत्री आला की त्याचा कार्यक्रम घ्यायला एक्सपर्ट असतात. म्हणून आपण लातूर जिल्ह्याचा अभ्यास चांगल्या प्रकारे ओळखता, आपल्याला लातूर जिल्हा चांगला माहिती आहे आणि आपण लातूर जिल्ह्यात येत असताना संपूर्ण लातूर शहर सजवण्याचा, नटवण्याचा सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी मंत्री म्हणून लोकांनी प्रयत्न केलेला आहे. लोकांच्या अपेक्षा उंचावलेल्या आहेत. त्यामुळं बऱ्याच लोकांनी स्वागताचे फलक आणि लातूरला राष्ट्रपतीचा दौरा झाला, पंतप्रधानाचा दौरा झाला, त्यावेळा जेवढं शासकीय विश्रामगृह सजवलं नव्हतं तेवढं महाराजाच्या प्रतिष्ठेला साजवण्याचा प्रयत्न हा केला जात आहे. पण आम्हाला एकच अत्यंत विनम्रतापूर्वक सांगावंसं वाटतं, या ठिकाणी पक्षाचे पदं घ्यायचे, मी गोव्याचा अमका पदाधिकारी आहे म्हणायचं, तमक्या पदाधिकारी आहे म्हणायचं आणि मुकादम संस्कृती वर दम द्यायचा, काय मुक्का घ्यायचा आणि खाली दम द्यायचा, या प्रवृत्तीपासनं आपण आपलं पालकमंत्रीपद, आपली गरिमा हे सांभाळणं खूप गरजेचं आहे. आम्हाला खात्री आहे आपली कृती ही येणाऱ्या महानगरपालिका, जिल्ह्यातील नगरपालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवर देवेंद्रजी फडणवीस यांनी जाणीवपूर्वक त्यांचे विश्वासू म्हणून तुम्हाला या ठिकाणी palakmantri केलेला आहे. लातूर शहर विधानसभा मतदारसंघात अमित देशमुख यांचा निसटता विजय झाला. पर्यायानं डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी अवघ्या पंधरा दिवसात जी झुंज दिली, काही स्वकीय हे शांत बसले, काही स्वकीय हे देशमुखांनी मॅनेज केले आणि अशा एका परिस्थितीमध्ये लातूर जिल्ह्याचा एक संयमी जिल्हा, राष्ट्रीय एकात्मतेचं पालन करणारा जिल्हा, बंधुभाव असलेला जिल्हा बऱ्याच वेळा राजकीय नेत्याच्या गटातटामुळं म्हणजे हा विकासापासून दूर राहतो. लातूर जिल्ह्यातील जिल्हा आरोग्य केंद्र जे मा जिल्हा होऊन किती वर्ष झालं निष्क्रिय palakmantri अमित देशमुख असल्यामुळं त्याला पैसेही दिले गेले नाहीत, जागाही हस्तांतरण केली नाही. या ठिकाणी पत्रकारांनी आंदोलन केलं आणि आपण पहिल्याच दौऱ्यामध्ये तो निधी ज्यासाठी डॉक्टर archana patil chakurkar पहिले खासदार, आत्ताचे खासदार सगळ्यांनीच प्रयत्न केले. आणि आम्हाला असं सांगावंसं वाटतं की आपण एक भपका करणाऱ्या नेत्यापासून लातूर जिल्ह्याचं संरक्षण होणं, प्रामाणिक कार्यकर्त्याची कदर होणं गरजेचं आहे. आम्ही आपल्याकडं खूप मोठ्या अपेक्षेनं पाहत आहोत. लातूर शहरात त्याच प्रकारे या ठिकाणचा स्टेडियमचा प्रश्न आहे. या ठिकाणी येणाऱ्या काळात पक्षाचे अध्यक्ष, शहर अध्यक्ष असेल, ग्रामीण अध्यक्ष असेल, हेही बदलले जाणार आहेत. आपलं वय एक्कावन्न आहे, पण पंचवीस वर्ष आमदार आणि पहिल्यांदा कॅबिनेट मंत्री आणि तेही बांधकाम विभागाचा कॅबिनेट मंत्री. खरं म्हणजे तुम्ही जेव्हा जिल्ह्यात फिराल तेव्हा आठ वर्ष मुख्यमंत्री राहिल्यानंतर सुद्धा फक्त साखर कारखानदारीशिवाय नवं काहीही या ठिकाणी आलं नाही. त्यामुळं पाण्याचा वापर कारखान्याला, त्यामुळं भूगर्भातील पाण्याची पातळी खोल गेली. आणि अशा एका परिस्थितीमध्ये माजी मंत्री संजय बनसोडे यांनी विकासची घोडदौड उदगीरमध्ये केली. बाबासाहेब पाटील एक अभ्यासू हुशार आहेत. त्याचबरोबर प्रशासन आणि राजकारण आणि जनतेची नाडी ओळखून काम करणारे Abhimanyu Pawar आहेत. रमेश कराड खरं म्हणजे यांच्या जातीची पाच सहा हजार सुद्धा मतं नसताना ग्रामीण भागातील मतदारांनी त्यांना निवडून दिलेला आहे. म्हणून ग्रामीण भागातला रस्त्याचा प्रश्न असेल, वेगवेगळे विकास प्रकल्प असतील, ते अधिकात अधिक लोकाभिमुख झाले पाहिजे. लातूर शहरात डॉक्टर archana patil chakurkar या वेगवेगळ्या विषयासंदर्भात सातत्यानं पाठपुरावा करत आहेत, तेही प्रश्न सोडवले गेले पाहिजेत. आपलं पहिल्यांदाच आपण येत असल्यामुळं आपण डी पी डी सीसाठी तीस तारखेला येणार आहात. आपण उद्या औशालाही जाणार आहात. लातूरमध्येही मला वाटतं सव्वीस तारखेला एक कार्यक्रम आहे. हे जरी खरं असलं, आपण आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊन सिद्धेश्वर नगरीत येत आहात. आपलं Marathwada Neta यूट्यूब, Marathwada Neta फेसबुकच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आणि लातूर जिल्ह्याला एक गतवैभव केशवराव सोनवणेंचा जिल्हा, शिवराज पाटील चाकूरकरांचा जिल्हा, शिवाजीराव पाटील निलंगेकरांचा जिल्हा, विलासराव देशमुखांचा जिल्हा आणि हा जिल्हा पुन्हा एकदा गतवैभव तुमच्या नेतृत्वात प्राप्त व्हावे, रस्त्याची कामे दर्जेदार व्हावीत, वेगवेगळे कार्यालय जे अडगळीत पडलेले आहेत त्याचेही कामं व्हावं आणि आपण निधी खेचून आणून मग निलंगा असेल, औसा असेल, उदगीर असेल, कुठंतरी म्हणजे असा भेदाभेद न करता लातूर शहर आणि लातूर ग्रामीण या दोन्हीही ठिकाणी देशमुखाच्या तावडीतून भाजप हे म्हणजे सत्ता खेचून आणण्याचं काम मतदारांनी केलं. लातूरात थोडक्यात जे घडायला नको त्या घडल्यामुळं काही गोष्टी घडल्या. असो, आपण चाणक्य आहात, हुशार आहात, राजे आहात, आपल्याला सर्व गोष्टीची इतंभूत माहिती आहे. आम्ही एकच अपेक्षा करतो की लातूर जिल्ह्याला गतवैभव प्राप्त व्हावे आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाला सुद्धा पुन्हा एकदा नवी शक्तिशाली जिल्हा भाजपचं केंद्र बनावं एवढीच अपेक्षा करतो आणि आपल्याला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.